मूळव्याध. गुद आणि उपगुद यांच्या सभोवती असलेल्या शिरा वाढतात, त्यालाच मूळव्याध म्हणतात. गुदद्वाराच्या आतील बाजूस अगर काठावर असणाऱ्या शिरा फुगीर होऊन त्यांना मोडासारखा आकार येतो किंवा त्या फुगतात व गोल होतात. त्यावरील त्वचेस चरे भेगा पडतात. यामुळे मूळव्याधीचे दोन प्रकार होतात. एक मोडाची व दुसरी वाटोळी गोल चुंबळीसारखी मूळव्याध. गुदद्वार व त्या सभोवती असणाऱ्या शिरांना खाली आधार नसतो. मलावरोध आमांश या विकारात शौचास कष्टाने होते व त्यासाठी कुंथावे लागते. कुंथल्यामुळे ह्या शिरात रक्त तुंबते व त्या मोठ्या होतात, म्हणजेच मूळव्याध होते. शिरांची दुर्बलता, त्यातील झडपांचा कमकुवतपणा, शौचाच्या वेळी नेहमी जोरात कुंथण्याची सवय, उपगुदाचा संकोच, यकृताची वाढ, जलोदर, मोठ्या आतड्यात मल साचून राहणे, वारंवार गर्भारपणा वगैरे कारणांनी व नेहमी उष्ण व अतीव तिखट पदार्थ खाण्यात आल्याने हा विकार होतो. बाहेरून मोड हाताला स्पष्ट लागतात, त्यातून रक्त वाहू लागते. एखाद्या वेळी बऱ्याच मोठ्या प्रमाणात रक्त जाते. शौचाच्या वेळी वेदना होतात. शौचानंतर बराच वेळ त्या राहतात व गुदद्वाराची आगही होते. डोके दुखते, स्वभाव चिडखोर बनतो, अस्वस्थता वाटते, रक्त जास्त गेल्याने चक्कर येते. शौचाच्या वेळी त्रास व वेदना होतात, म्हणून रोगी शौचास जाण्यास टाळतो. मलाचा खडा असला तर तो मोडाला घासला जातो व त्यामुळे रक्तस्राव जास्त होतो. मोडाच्या मूळव्याधीत रक्ताची धार लागते व वेदना होतात. चरे भेगांना मळ चिकटलेला असतो, त्यामुळे शौचाच्या वेळी रक्त पडते व जास्त आग होते. पोटात घेण्यासाठी औषधे. नागकेशर चूर्ण दहा चिमूट, प्रवाळ भस्म तीन चिमूट एकत्र करून सकाळ संध्याकाळ दूध साखरेतून द्यावे. उन्हाळीच्या मुळ्या दह्यात वाटून द्याव्या. निशोत्तर पिंपळी ही समभाग घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करून त्यात खडीसाखर त्याचे चारपट घालावी. हे चूर्ण दररोज जेवणापूर्वी दोन चमचे द्यावे. तुरटीचे चूर्ण पाच चिमूट, तीळ दहा ग्राम, लोणी, खडीसाखर या सर्वांचे मिश्रण करून द्यावे. मुळ्याचा रस चार चमचे, गाईचे तूप दोन चमचे, खडीसाखरेचे चूर्ण एक चमचा एकत्र करून द्यावे. आघाड्याच्या बिया धुरणात वाटून द्याव्या. पांढऱ्या कांद्याचा रस दोन चमचे घेऊन त्यात तवकील दोन चमचे घालून द्यावे. सोनामुखीचा पाला वीस ग्रॅम घेऊन अच्छेर पाण्यात घालून काढा करावा व दररोज सकाळी त्यात खडीसाखर घालून द्यावा. बाहेरून लावण्यासाठी औषधे. मुरदाड शिंग, पांढरा कात, पाषाणभेद, शंखजिरे ही सर्व समभाग घेऊन त्यांचे चूर्ण करून तुपात किंवा व्हॅसलीनमध्ये खलून मोडास लावावे. पोपईच्या कच्च्या फळाचा चीक काढून तो मोडास लावावा. पहिल्याने थोडी आग होईल, पण मग बरे वाटेल. सातविणीची अंतरसालीचे वस्त्रगाळ चूर्ण लोण्यात मिसळावे व ते लावावे. मूळव्याध ठणकत असल्यास झेंडूची फुले बारीक वाटून त्यात तूप व हळद घालून गरम करून बांधावे. मोरचूद दह्यात उगाळून दिवसातून दोन वेळा मोडास लावावा. गुलबक्षीचा कांदा पाण्यात उगाळून मूळव्याधीवर त्याचा लेप द्यावा. भात, चपाती, जोंधळ्याची भाकरी, तुरीची किंवा मुगाची आमटी, गाईचे दूध, तूप, लोणी, ताक, पडवळ, सुरण वगैरे भाज्या, साखर व थंड पाणी याशिवाय इतर काही खाण्यास देऊ नये.